Hi friends, good morning. आत्ता वाजलेत सकाळचे साडेपाच आणि मी निघालो आता माझ्या मित्राचंच जवळचीच बुकिंग आहे, तर मी निघाला आता शिखर शिंगणापूरला. तर तुम्हाला इथूनचा पुढचा ब्लॉग कंटिन्यू करण्यात येईल, तर हा ब्लॉग नक्की बघा. धन्यवाद. मित्रांनो, आता मला जायचं सी एन जी भराया. आता मी गाडीमध्ये येऊन चालू करून जरा बसलोय. आता जातो मी आता लगेच सी एन जी भराया आणि तिकडून तसंच जातो मित्राकडे लगेच त्याचं पिकअप कराया. ओके.
हो.
हाय गाईज, आता आम्ही फायनली काळेवाडी फाटीला आलोय आणि आमच्या किरण भाऊला, हो का, किरण भाऊ इकडे आहेत आणि किरण भाऊला घेऊन आम्ही आता चाललो त्यांच्या फॅमिलीला घेऊन तिकडे शे शिखर शिंगणापूरला.
जय जय.
तर इथून पुढे तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू भेटतील बघायला, तर चालू ठेवा. नाही, सॉरी.
हा.
मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आहे शि शिखर शिंगणापूरला. आत्ताच आम्ही जस्ट पोहोचलो आहे. आता हे बघा, सगळं मंदिराचं कळसाचं काम चालू आहे थोडं.
अभिषेक दर्शन आहे सर.
तुमचंच की चला. मित्रांनो, आम्ही आता आमचं श- श- शिखर शिंगणापूरचं दर्शन झालं, अभिषेक पण झाला आणि आ- आता आम्ही निघालो म्हसवडला.
कुठे गेला?
आता म्हसवडचं दर्शन क- करून मग आम्ही जाणार पुण्याला. ओके.
एक बॉक्स.
तर मित्रांनो, आम्ही आता आहे म्हसवडमध्ये आणि हे सिद्धनाथचं मंदिर आहे. तर आम्ही आता इथं आलो आहे दर्शनसाठी. आता मंदिरामध्ये एंट्री होते. सिद्धनाथच्या मंदिरामध्ये आता आम्ही दर्शन घेतलं. हे तुम्ही पण दर्शन घ्या. हे बघा सिद्धनाथची मूर्ती, तुम्ही पण दर्शन घेऊ शकता. तुम्ही पण दर्शन घ्या आणि आम्ही पण दर्शन मी पण दर्शन घेतले, तर तुम्ही पण ह्या व्हिडिओद्वारे दर्शन घेऊ शकता. दिसणार की. तर मित्रांनो, आम्ही आता अ, सा अ, म्हसवडहून आम्ही आता जेजुरीला चाललो आहे. आता जस्ट एक पाच मिनटं आम्ही आता मध्ये आम्ही जेजुरीला पोहोचतोय आता. मित्रांनो, आता आमचं जेजुरीचं दर्शन झालेलं आहे, तरी आम्ही आता घराकडे लवकरात लवकर निघणार आहे. तर आता आमचं जेजुरीचं फायनल दर्शन झालेलं आहे.